दोन तास गटात यांच्या बैलाचा या ठिकाणी प्रथम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि आता यानंतर किसन भाऊ गंभीरे, गंभीरवाडी, तालुका इगतपुरी
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण वासाळी प्रदर्शनाचे दोन व्हिडिओ बघितले, आजचा तिसरा व्हिडिओ मित्रांनो चॅम्पियन बैलाची निवड कशी केली जाते. इथं आपल्या डांगी जातीवंत वळू आलेले आहे बघा, छोटी छोटी वासरं असतील, चांगल्या मापाची मोठमोठे बैल असतील, त्यांचे नंबरिंग इथे केले जाणार, म्हणजे कोणता बैल सर्वात उत्कृष्ट दिसणार आहे.
या ठिकाणी रिंगणात उतरवायचे आहे. एकदा परीक्षा
इथं आदत गटाची निवड चालू आहे.
ठीक चार वाजता या ठिकाणी उपस्थित.
इथं हे सर्व तुम्हाला आदत गोरे दिसतात, एकदम एकदम आपल्या लहान लेकरासारखी त्यांच्या मालकाने त्यांची कशा पद्धतीने ठेवण केली आहे
प्रेक्षकांना विनंती करेल की आपण कृपया या ठिकाणी मागे सरकायचं आहे. जी ग्राउंडच्या मध्ये जाण्यासाठी रस्ता ठेवलेला आहे तो सर्व प्रेक्षक वर्ग मागे सरकेल अशी मी आपणास या ठिकाणी
तशा प्रकारे त्यांची नंबरिंग केली जाणार आहे.
प्रशांतजी धर्माधिकारी, उपजिल्हा
कोणत्या कोणत्या गोष्टी कमी असतात आणि उत्कृष्ट कोणता बैल आहे याची निवड चाचणी इथे चालू आहे.
खऱ्या अर्थाने या सर्वांना अगदी आनंदामध्ये या ठिकाणी बघता येईल.
इथं बळीराम डोनर आपले मित्र पण आहेत आणि कृषी उत्पन्न बाजार समिती घोटी आणि वासाळी गाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आज हा वासाळी गावात प्रदर्शनाचा कार्यक्रम भरलेला आहे. एकदम छोटा वासरू आहे मित्रांनो आणि एकदम गरम असं वासरू आहे. असं डांगी जनावरांचं इथं भव्य दिवस असं प्रदर्शनातला आजचा हा पारितोषिक वितरण आणि चॅम्पियन निवडीचा कार्यक्रम चालू आहे.
तृतीय क्रमांक आलेला आहे वाघू सोमा साबळे, शेलविरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. त्याचबरोबर द्वितीय क्रमांक आलेला आहे सागर रतन भोसले, धामणी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
आदत मधनं एक, दोन आणि तीन नंबर काढणार ते बघा, हे सर्व आदत गोरे आहेत.
आणि प्रथम क्रमांक आलेला आहे भाऊसाहेब राजाराम धोटे, धामणी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
तसेच गायींचं सुद्धा नंबरिंग होणार आहे इथं आज. तर चला बैलांची नंबरिंग कशी केलं जातं हे तुम्ही आपण या व्हिडिओद्वारे बघू शकतो.
या सर्व पशुपालकांचं आयोजकांच्या वतीनं खूप खूप आभार आभार आहे.
तसेच तुम्ही मित्रांनो आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
अरुण भाऊ घोरपडे, सरपंच भरणी भाऊसाहेब दुर्गुडे भाऊसाहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आणि हे दोन दाताचे बैल आलेत, हे बघा दोन दाताचे वळू चार आलेत आपल्या इथं, एक, दोन, तीन आणि चार.
माजी जिल्हा परिषद सदस्य केरूदादा खतेले यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. नाथूदादा खाते यांनी तो सत्कार या ठिकाणी त्यांना विनंती करत आहे. भरतभाऊ कोंडवळे हे संपतजी धोंगडे सरपंच मांजरगाव यांचा सत्कार या ठिकाणी करत आहेत. त्यांनी तो सत्कार या ठिकाणी स्वीकारावा असे मी विनंती करतो. करतो. आणि यानंतर दोन गटाचं या ठिकाणी परीक्षण होणार आहे.
आदत गटामध्ये ज्या बैलांचा नंबर आला त्यांना मस्तपैकी एक बिल्ला लावला जायचा.
दोन दोन दात या गटावाल्यांनी आपले वळू या ठिकाणी हजर ठेवायचे आहेत.
हे आपले धर्माधिकारी साहेब असतील, त्यांच्या हातनं प्रमुख पाहुणेत हे सरपंच, माजी सरपंच काशीनाथ कोरडे आणि आताच्या विद्यमान सरपंच सुनीताताई कोरडे हे आणि आलेले मान्यवर.
शिवराम गणपत साबळे, पाडोशी, तालुका अकोले, दौलत किसन रोकडे, धुळवड, तालुका सिन्नर, लहानू महादू घोरपडे, टाकेद, तालुका इगतपुरी, हौशीराम भाऊ किरवे, मुदखेड, तालुका अकोले, बुधा
बैलावरती मस्तपैकी गुलाल टाकून त्यांच्या मालकावरती गुलाल टाकून त्यांचा एकदम सत्कार केला जायचा.
दोन दात
बघा, एक नंबर आलेला होता. आणि समोर आले ते दोन दात वळू आहेत, या तीन ते चार आहेत तिथं प्रदर्शनामध्ये, पाच. हा एक वळू आहे.
आणि इकडे एक एकदम मोठ्या मापाची आणि एकदम आपल्या लेकरासारखी शेतकऱ्यांनी त्यांची जोपासना केली. हा पेढेवाडीकरांचा.
लय वर झालं, लय वर झालं तोंड म्हटलं खाली.
बरेचसे वळू आपल्या ओळखीचे आहेत, काही काही ओळखीचे नाहीत. बाबांकडे पण खूप छान असं बैल आहे. इकडे पण हे सर्व दोन दाताचे बैल आहेत. आणि हा आपला अकोले तालुक्यातील वळू आहे गंभीरवाडीचा. तर चला बघूयात कोणाचा नंबर येतो. पब्लिक म्हटली तर तुम्ही भरपूर भरपूर पब्लिक आहे प्रदर्शनासाठी. आणि इकडं निवड प्रक्रिया चालू आहे.
कुठं नाही आपल्याकडे व्हिडिओ राहते.
बोरटेंबा.
बोर बोर टेंबे.
बोरटेंबे, बोरटेंब्याचा आहे हा बैल. प्रथम क्रमांक आला तो, द्वितीय क्रमांक.
बैला बैला हेले बिले घेतले.
तर असा चार दात वळूमध्ये हा समशेरपूर अकोले तालुक्यातील एक वळू आहे. इकडे हा आंबेकर आंबेकरांचा वळू आहे. इकडे हा आपला टहाकरीचा वळू आहे, आपले मित्र त्यांचाच आहे. हा छोट्याचा वळू बरेच व्हिडिओ मध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. इकडे हा एक मोठ्या मापाचा चांगला असा बैल आहे. चार दातीमधले सर्वच जनावरे आता आलेले आहेत. एक नंबर असा बैल बघूया कोणत्या बैलाला इथे
जिल्हा नाशिक यांच्या वळूचा या ठिकाणी तृतीय क्रमांक आलेला आहे.
समशेरपूर गटातील समशेरपूरचा वळू आहे.
जालिंदर निवृत्ती हगवणे, टहाकरी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांच्या वळूचा या ठिकाणी द्वितीय क्रमांक आलेला आहे.
इकडे टहाकरीचा आपल्या अकोले तालुक्यातील दोन वळू आहेत. आता कोणाला इथं प्रथम आणि द्वितीय तृतीय क्रमांक भेटेल ते बघावं लागेल.
आणि मधुकर कारभारी झोनर, समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. या सर्व शेतकऱ्यांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं.
सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा ग्रामस्थ मंडळी वासाळी, ग्रामपंचायत वासाळी, पशुसंवर्धन विभाग इगतपुरी, कृषी धन्यवाद.
बॅच लावा, बॅच. एक एक याच्यात काढा, म्हणजे मग चांगले येतील दोन्ही.
आणि आता सहादात गटाचं परीक्षण या ठिकाणी होणार आहे. सर्व शेतकऱ्यांचं आपल्या मुलाबाळाप्रमाणे या वळूंचं संगोपन करता, त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आयोजकांच्या वतीनं या ठिकाणी खूप क्रमांक आलेला आहे, त्यांचंही अभिनंदन. ज्यांचं नाही आलं त्यांचंही अभिनंदन. जोमाने या ठिकाणी तयारी करा. जिल्हा नाशिक यांच्या वळूचा या ठिकाणी प्रथम क्रमांक आलेला आहे. या सर्व शेतकरी
हा दातमध्ये हा प्रथम क्रमांक आलेला आहे या बैलाचा. इकडे द्वितीय आणि इकडे तृतीय आपल्या बारीगावचे बैल आहेत त्यांचा.
राजाराम धामणी अकोले यांचा तृतीय क्रमांक आलेला आहे. सैनाथ लाडू बेंदकोळी, पेडेवाडी, तालुका अकोले यांचा द्वितीय क्रमांक या ठिकाणी आलेला आहे. सैनाथ नवनाथ विठोबा तुपे, नवनाथ विठोबा तुपे, बेनू, तालुका सिन्नर यांचा प्रथम क्रमांक या ठिकाणी आलेला आहे. मान्यवर
तर फायनली ज्याची आपल्याला आवड आहे चॅम्पियन बैल निवड, त्याची प्रक्रिया इथे चालू आहे सध्या. बघा, हा एक दोन दातमधला चॅम्पियन वळू आहे.
नामदेव दादा साबळे यांच्या हस्ते या ठिकाणी होईल, त्यांनी तो स्वीकारावा अशी
एकच नंबर अशी ठेवण. आणि हा समशेरपूरचा हा चार दातमधला एक नंबर आलेला बैल आहे, तो दोन दातमधला होता. हा सहा दातमधला बैल आहे, त्याचा प्रथम क्रमांक आला होता. आणि हा आठ दातमधला भोसले त्यांचा आलेला हा वळू होता. आणि अजून इकडे धामणीकरांचा एक नंबर आलेला वळू आहे.
धन्यवाद.
बघा, हा आदतमधला एक नंबर आलेला हा बैल आहे. तर बघूयात आता प्रशिक्षक जे आहेत ते आता कोणत्या बैलाची चॅम्पियन म्हणून निवड करणार आहेत.
सर्वांनी या शेतकऱ्यांसाठी एकदा जात असेल
सर्वच बैल एक नंबर आलेले आहेत. बघू आता याच्यातून कोणता बैल चॅम्पियन ठरतो ते. भरपूर सारी लोकांची प्रतीक्षा होती. इकडे नाशिक मतदारसंघाचे खासदार राजाराम भाऊ वाजे यांच्या हातनं शेतकऱ्यांचे सत्कार होत होते, ज्यांच्या अगोदर नंबर आलेले होते त्यांचे.
वितरण सोहळा.
या ठिकाणी संपन्न होत आहे.
एक दोन तीन असे नंबर आलेल्या शेतकऱ्यांचा सत्कार, तसेच ज्यांनी आपल्या या प्रदर्शनासाठी जागेचं सहकार्य केलं होतं त्या सर्वांचाच सत्कार पण इथे चालू होता.
त्या ठिकाणी मंचक भाऊ गंभीरे, गंभीरवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांच्या वळूचा तृतीय क्रमांक आलेला आहे. दोन दात गटाचं परीक्षण झालेलं आहे आणि त्यांचा बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
अनेक मान्यवर होते इथे, त्या सर्वांचा पारितोषिक देऊन सत्कार करायचं काम चालू होतं.
यानंतर संतू किसन बिन्नर, संतू किसन बिन्नर, केळी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांच्या वळूचा या ठिकाणी द्वितीय क्रमांक आलेला आहे.
तसेच इकडे चॅम्पियनची पण निवड चालू होती.
त्यांनी आपलं बक्षीस या ठिकाणी स्वीकारायचं आहे. संतू किसन महादू गवळी, हरिदास महादू गवळी, बोरटेंबे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक यांच्या वळूचा या ठिकाणी प्रथम क्रमांक आलेला आहे. त्यांनी तो स्वीकारायचा आहे. हरी
वासाळी येथे होत आहे आणि वर्षानुवर्ष जसं जसं एक एक वर्ष जात आहे तस तसं या प्रदर्शनाचं महत्त्व वाढतंय आणि जास्तीत जास्त जनावरं या प्रदर्शन.
या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि आता यानंतर सहा दात गटाचं बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी होणार आहे. सहा दात गटाचा बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी होणार आहे. ग्रामपंचायत वासाळीच्या वतीनं मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण मंचावर या ठिकाणी येऊन स्थानपन्न व्हावं. भगवान भाऊ बरे, माजी सरपंच आदरवड, त्यांनी कृपया या ठिकाणी मंच कोरडे यांच्या हस्ते गणेश भाऊ टोचे यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. राम भीमा घोटे, धामणी, तालुका इगतपुरी यांचा चॅम्पियन म्हणून या ठिकाणी या ठिकाणी जाहीर झालेला आहे. यानंतर आठ दात वळू, आठ दात डांगी या गटाचा या ठिकाणी प्रदर्शन या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा होणार आहे. या ठिकाणी हे परीक्षण अतिशय पारदर्शक अशा पद्धतीनं झालेलं आहे. मी सुरुवातीला सूचना केलेली होती की हा निर्णय संपूर्ण परीक्षण कमिटीचा असेल, परीक्षण कमिटीचा निर्णय असेल, याच्यामध्ये शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारे या ठिकाणी वाद. सुदाम देवराम आंबेकर यांनी कृपया या ठिकाणी मंचावर येऊन आपलं बक्षीस स्वीकारायचं आहे. पुन्हा एकदा सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे. धामणी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक यांच्या बैलाचा या ठिकाणी द्वितीय क्रमांक आलेला आहे. त्या शेतकऱ्यांनी कृपया वरती यायचं आहे. यानंतर राजा धामणी, राजाराम भीमा गोटे धामणी यांच्या बैलाचा
वासाळी प्रदर्शनाचा दोन हजार सव्वीसचा चॅम्पियन वळू म्हणून राजाराम भाऊ भोसले धामणी यांच्या वळूचा चॅम्पियन म्हणून निवड झाली होती.
मी पुन्हा एकदा विजेत्या शेतकऱ्यांना विनंती करतो की आपलं नाव घेतल्यानंतर आपण लगेचच या ठिकाणी मंचावर येऊन आपलं बक्षीस या ठिकाणी स्वीकारायचं आहे.
अनेक शेतकऱ्यांचा सत्कार इथे चालला होता.
राजाराम भीमा गोटे
तर अशा पद्धतीने आज इथं चॅम्पियन बैलाची निवड झालेली आहे.
भाऊसाहेब कुपे, बेलू, तालुका जुन्नर यांचं तृतीय क्रमांकाचं या ठिकाणी बक्षीस आहे, त्यांनी ते स्वीकारायचं आहे.
राजू इथलं वासाळी प्रदर्शन अशा तऱ्हेने इथं संपन्न झाले. चला जाऊयात घरी मित्रांनो. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ बघत चला. तर प्रदर्शनामध्ये आपले वारंगुशी गावचे बैल शौकीन इथे आपल्याला भेटलेले आहेत. चला चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण.